मातीमध्ये असंख्य प्रकारच्या बुरशी असतात. त्यातील काही बुरशी ह्या पिकांना हानिकारक असतात आणि काही बुरशी ह्या पिकांना उपयुक्त असतात. त्यातील एक अतिमहत्त्वाची उपयुक्त बुरशी म्हणजे ट्रायकोडर्मा. हळद आणि अद्रकीमधील कंदकूज, तूर, सोयाबीन, हरभरा, मिरची, भुईमुंग, टरबूज, मोसंबी, संत्रा, केळी, ज्वारी अशा विविध पिकांमधील मर, फायटोपथोरा, मुळकूज, कोळशी, कानी अशा वेगवेगळ्या मुळांमार्फत होणाऱ्या बुरशीजन्य रोगांवर प्रभावी नियंत्रण मिळवण्याकरिता ट्रायकोडर्मा वापरणे अतिशय महत्त्वाचे ठरते. त्याच ट्रायकोडर्माचा वापर कोणकोणत्या प्रकारे करावा हेच आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अनिल आणि आपण बघत आहात शेतीचा न्यूटन तंत्रज्ञान आपल्या हातात. या ट्रायकोडर्मा बुरशीचा वापर शेतामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारे करू शकतो. त्यातीलच पहिला प्रकार म्हणजे बीज प्रक्रिया. आपण ज्या विविध पिकांचे बियाणं आपल्या शेतामध्ये पेरणार आहोत ते पेरणीपूर्व या ट्रायकोडर्माचे 10 मिली प्रति किलो बियाण्यास जर बीज प्रक्रिया केली आणि साधारण 30 मिनिटं ते बियाणं सुकून आपण शेतामध्ये पेरणीच घेतल्यास या ट्रायकोडर्माचा चांगला वापर होऊ शकतो. यानंतर वापरण्याची दुसरी पद्धत म्हणजे हा ट्रायकोडर्मा आपण हळद आणि अद्रक या पिकामध्ये कंद प्रक्रियेसाठी वापरू शकतो, केळीमध्ये कंद प्रक्रियेसाठी वापरू शकतो. त्यानंतर विविध भाजीपाला पिकांच्या रोपांच्या प्रक्रियेसाठी सुद्धा वापरू शकतो. त्याकरिता 200 ग्राम किंवा मिली ट्रायकोडर्मा 10 लिटर पाण्यात मिसळून त्याचे द्रावण तयार करायचे आहे आणि हे कंद किंवा जे रोपं आपण वापरणार आहोत त्याचे मुळं साधारण 30 मिनिटं या द्रावणात भिजू घालून 30 मिनिटांनंतर ते चांगले सुकून आपल्याला लागवडीसाठी वापरायचे आहे. शेतकरी मित्रांनो, उभ्या पिकामध्ये सुद्धा आपण या ट्रायकोडर्माचा वापर शेतामध्ये करू शकतो. त्याकरिता आळवणी करणे हे एक चांगलं माध्यम आहे. आळवणीकरिता आपल्याला 20 मिली किंवा ग्रॅम ट्रायकोडर्मा हा प्रति लिटर पाण्यात घेऊन आपले जे पंप असतात त्या पंपाच्या नोझल काढून पिकांना आपण त्याचे मुळांभोवती आळवणी करू शकतो. त्यानंतर ड्रीपद्वारे सुद्धा आपण हे ट्रायकोडर्मा उभ्या पिकामध्ये सोडू शकतो. ज्या पिकामध्ये ड्रीपचा वापर केलेला आहे त्या पिकामध्ये 3 लिटर किंवा किलो ट्रायकोडर्मा प्रति एकर करता आपल्याला पाण्यात मिसळून हा ड्रीपद्वारे सोडायचा आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण उभ्या शेतामध्ये सुद्धा मातीत मिक्स करू शकतो हा ट्रायकोडर्मा. त्याकरिता 4 ते 5 किलो ट्रायकोडर्मा चांगल्या 200 किलो चांगल्या कुजलेल्या शेणखतामध्ये मिक्स करून तो साधारण संध्याकाळच्या वेळेमध्ये आपल्याला शेतामध्ये पसरून म्हणजे फेकायचा आहे. त्या जेणेकरून आपण ज्यावेळेस कोळपणी करू किंवा एखादी मशागत करू तर ते जमिनीमध्ये चांगला मिक्स होईल. ट्रायकोडर्मा वापरण्यामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टींकडे आपल्याला लक्ष ठेवण्याची गरज आहे. त्यामध्ये ट्रायकोडर्मा हा जमिनीमध्ये सोडताना किंवा जमिनीमध्ये पसरवताना तो सायंकाळच्या वेळेलाच सोडला गेला पाहिजे, जेणेकरून तो जमिनीमध्ये रात्रीच्या वेळेला त्याचा सूर्याचा प्रकाशामध्ये संपर्क येणार नाही आणि जमिनीमध्ये चांगल्या प्रकारे मिक्स होईल. त्यानंतर आपण जो ट्रायकोडर्मा घरी आणतो तो जर आपण ड्रीपद्वारे किंवा आळवणी करणार असाल तर तो ट्रायकोडर्मा आपण 200 लिटर पाण्यामध्ये ड्रममध्ये मिक्स करून त्याच्यामध्ये साधारण अर्धा किलो बेसन आणि अर्धा किलो गुळाचं पाणी करून जर टाकलं आणि 2-3 दिवस ते द्रावण जर चांगलं ढवळलं तर त्यामध्ये ट्रायकोडर्माच्या या बुरशीची संख्या चांगली वाढू शकते आणि त्याचा फायदासुद्धा आपल्याला चांगला मिळू शकतो. ट्रायकोडर्माच्या वापराबद्दल आपले काही प्रश्न असतील तर ते आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका, जेणेकरून आम्ही त्याचे उत्तर आपल्याला देऊ शकू. हा आपला आमचा आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला याबद्दल नक्की कमेंट करा. व्हिडिओ मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा, आमचा व्हिडिओ लाईक करा आणि आमचे शेतीचा न्यूटन हे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.